Hi, hello, good morning.
मी मांग मी Mango मी मँगो आहे मँगो.
तू मँगो आहे का?
हा मी मँगो.
मँगो खायचे आहे तुला?
आ मी मँगो आहे मँगो.
मँगो खायचे आहे? चल, त्यांना नमस्कार कर पहिले.
नाव नमस्ते बोलते तो.
ए पमा, मँगो ठेव खाली आणि त्यांना म्हण नमस्कार. बोल, नमस्कार कर त्यांना.
मँगो.
हा, नमस्कार कर ना. नमस्कार नाही करायचा आज? आ पर माझे केस. परम इतका वळवळ करतो ना, अजिबात शांतता नाहीये. आणि आता आलंय मँगो मँगो करत. मँगो खायचे? बरं देते, थांब. काय बघतोय तू? माशा आली?
माझ्या लांब लांब.
माशा अच्छा, तू काय घातला आज?
हा.
बनियन?
आ बनान.
हे का बरं बनियन खलाप करून टाकला?
मी
कशाला खलाप केला तू? चला तर मग तुमचं स्वागत आहे माझ्या नव्या कोऱ्या अशा यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे गुरुवार, तर अजून तर काही फिक्स तसं ठरलेलं नाही आहे की क्लिनिंग करणार की अजून दुसरा काही व्हिडिओ देणार. त्यामुळे आजचा व्हिडिओ कंटिन्यू करा, कारण मलाही माहिती नाही की आजचा ब्लॉग कशावर होणार आहे. तर नक्की कंटिन्यू करा आणि स्किप न करता पूर्ण बघा. हो ना पमा? स्किप न करता बघायच्या ना?
नाही.
नाही मग स्किप करायला लावू. आणि आहो ना म्हटलं की स्कूलला जाऊन येऊ. एप्रिल संपत आलेला आहे आणि इकडे ॲडमिशन्स एप्रिलमध्येच होतात, पण त्यांना पण टाईम नाही आहे. त्यांचं चाललं आहे की होईल ॲडमिशन, होईल ॲडमिशन. आज जायचं होतं मला स्कूलमध्ये, ते सुद्धा राहून गेलेलं आहे. तर बघू, एका शब्दात कसले कोणी ऐकणार आहे. त्यांना चार पाच वेळा सांगावं लागतं तेव्हा ते सगळे ऐकतात. ठीक आहे, जाऊ द्या. चला आता मी बारा वाजत आले, आता करते मी स्वयंपाक आणि पुढचा पुढचा ब्लॉग कंटिन्यू करा.
दोन दोन बॉल.
काय बबडी?
दोन दोन बॉल.
दोन दोन बॉल कोणाचे?
अच्छा.
शिशी तो शिशी
गुजा.
दिगुशा. आणि हा कोणाच्या?
दादाचा.
परमला जायचंय बाहेर. परमचं चाललेलं आहे बाहेर चल बाहेर चल. पमा कुठे जायचं एक्सरसाइज करायला?
नाही गाडी गेला.
गाडी घ्यायला का स्टेडियमवर जायचं? तू कसा फिरला होता स्टेडियमवर? कसा एक्सरसाइज केला होता? असा मग आम्ही जातो ना स्टेडियमवर, हो ना पमा?
क्रिकेटच्या.
नाही रे, एक्सरसाइज करतो आपण तिथे पवननगरचं स्टेडियम. कसं एक्सरसाइज करता पमा? त्याला म्हणा बघ तू पण व्हिडिओ मध्ये येतोय. कोण बसलं रे तुझ्या गाडीवर?
दादा.
दादा. तो बाळा आहे ना? बाळा आहे का तो?
नाही, माझे बाजी दादा आहे.
तुझ्या दादा आहे,
नाही, माझे पलम आहे.
तुझ्या मित्र आहे.
माझे मित्र
इकडे ये, इकडे ये, चल आपण जाऊ मग स्टेडियमवर. जायचं एक्सरसाइज करायला. तू पहिले बा बाहेर सरक. पमा इकडे ये ना, त्यांना सांग ना आता मी जातो एक्सरसाइज करायला.
आजी जायचं नाही.
कशी एक्सरसाइज करणार आहे? ओ बापरे, असं
माझ्याकडे
असं करायचं? अजून जम्प कशी करायची? ओ बापरे, असं. आता कोण आलं होतं आपल्या घरी? डिकू. ओ डिकू मामा.
मामा.
चला आता या पोरांचं चाललंय की स्टेडियमवर चल, तिकडे खेळायचंय.
डुम बॉल डुम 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 बॉल डुम बॉल.
हो ठीक आहे, चला मग आता आम्ही जातो स्टेडियमवर. परमला घेऊन जाते खेळायला.
खेळायला.
आम्ही जाऊन येतो,
आम्ही जे मामी येतो.
आल्यावर स्वयंपाक करते. हा
हा, नाही नाही.
मग स्वयंपाक नाही करायचा?
नाही पण नाही करत मम्मी जानू.
जानू आली, ठीक आहे चला. परम काय करतो? एक्सरसाइज. काय जोरात बोलशील का? कोण कुठे गेला? ओ हे बघ, शिवाय पण आला. अजून कोण आलं? समू आली. हे बघ, बघा रे परमची एक्सरसाइज बघा सगळ्यांनी. आता शिवाय बसला का? शिवाय नको ना त्याला रडवू. खरंच हे पोर आहे ना एवढे आगाव आहे. समू तू इथं कर ना बेटा, मग कर ना काहीतरी. शिवायची पण एक्सरसाइज चालू आहे का? ओ बापरे, शिवायचं तोंड पा. कर शिवाय एकदा. ओ बापरे, समू हेल्प करते. <laughs> परम बस झाला आता, चला तिकडे दुसरीकडे जाऊ. आता परम बघा बर का किती मस्त गोल गोल फिरवेल. बापरे, पमाची एक्सरसाइज पा. काय झालं?
निघाली जायचं.
काय म्हणतो?
निघाली जायचं.
दुसरीकडे आता काय ते बघ, तिकडे जा मग. पमा कुठे जा मग तुझ्या बैस तू. ते आता कुठे जातोय परम? हा कर ना मग. नाही, अरे बापरे, अरे बापरे. पमा उन्नती, पमाची एक्सरसाइज पाय दोघे हातांनी. अरे वा वा वा, पमा किती छान करतो. आणि बाई इकडे हे एक माझं कार्टून घे, हात पाय तोडून बर का शिवाय. आणि बाई समू कशी करते कर. अरे एवढी काय लाजते?
या. ओ बापरे, ओ साहेब पाय पुरता का आपले?
हा बाबा.
हो करा करा. हा हे पहा याची एक्सरसाइज पहा.
मम्मी
परम तो बघ काय करतोय. दोघं भाऊ बहिणी हेल्प करताय बर का. अरे बापरे, ओय, हे काय असं? हे बाई नवीन प्रकारची एक्सरसाइज पायाची. ए बाई वाकडं तिकडं.
तिकडे तिकडे
शिवाय उगी तुझा पोपट नको करू गप्प बाईस. तुला काय करायचं? आणि जा कर, तू कर, जा जा कर. जिम ट्रेनर पा, दुसरी जिम ट्रेनर पा आमची. काय करावं या दोघांना. शिवाय हात पाय तोडू नको. हा अ हे काय असं पाय पोरांना काय करू? हे राहिलंय का? ओ
मम्मी कसं करायचं?
असं आहे ना ते. हा हे पाय, ओ हे बघ दादा काय करतोय पाय.
मम्मी
समूची एक्सरसाइज बघ ना, समूची पाय, समूचे एक्सप्रेशन बघा. हसून हसून एक्सरसाइज करणारी पोरगी बघा. हसून हसून. हे बघ हे. नुसते कॉमेडी बर का तुम्ही दोघं. चला आता परम कुठे चालला? ते मोठ्यांचं आहे, तुम्ही नका जाऊ तिथं. परम शिवायला रागव रे, सांग त्याला. कुठे पण जातो का? हळूहळू उतर पमा. असं पळाले पाहता. चला निघा. शिवाय जरा बघू दे ना परमला. अरे परम बघा किती नोटंकी आमचा परम. ऐ नोटंकी किडा.
दोन नौटंकी.
अरे कुठे चालले आता? कुठे चालले का हे?
हे जिम करायला चालले तिकडे.
काय करू या पोरांना मी? काय झालं पमा? ये पाय यांचं काय चाललंय पा. शिवाय रे हळू ना थोडं. शिवाय अरे सगळे, अरे सगळे एक्सरसाइज आजच करणार आहे का? ए सगळा व्यायाम आजच आहे का तुमचा? काय नको बबडी, तू लहान आहे.
मला करायचं.
जाऊ दे त्यांना, करू दे त्यांना. मी घरी जाऊन बघते आता किती वेळे चाळे करताय ना ते बघू दे. ते समूकडे पण पाहते आणि शिवायकडे पण पाहते.
मी तिकडे राहतो.
ते बघ.
या ना, ते गार्डनच झालेले. पमा नको बाबा. या पोरांना आत्ताच मी बाहेर फिरवून आणलं, स्टेडियमला जाऊन आले. एक्सरसाइज केला ना तू? कसा एक्सरसाइज केला? कसा केला? असं केलं ना? तरी पण रडणं थांबत नाही. तरी पण इतकी किरकिर चालू आहे, एवढं रडणं चालू आहे परमचं की मला आहे ना खरंच प्रश्न पडतो या परमला सांभाळायचं कसं.
मला मच्छी गाडी देत नाही.
परम हा गाडी देत नाही, ते एवढा पसारा आहे घरात, तो काय करायचा? तो पसारा कोणी करून ठेवला आहे?
मला नाही, मला मच्छी गाडी देत नाही.
कोण देत नाही रिमोटची गाडी?
मुलगी
मुलगी का मुलगा?
नाही, गा गाडी.
आता बाहेर जाऊन आले, खेळून आले आणि नंतर घराच्या बाहेर एक मुलगा होता, त्याच्याकडे गाडी होती. त्याचं म्हणणं तीच गाडी मला पाहिजे.
मला गाडी देत नाही.
हा मुलगा गाडी देत नाही. आणि जे घरात गाड्या पडल्या त्या त्याला खेळायच्या नाही, आणि ज्या बाहेरच्या मुलांकडे गाड्या आहेत त्या पाहिजे, हो ना?
मला गाडी देत नाही.
पप्पा काय म्हटले मग तुला मी गाडी घेऊन देतो? काय बोलले पप्पा? बोलले ना गाडी घेऊन देतो? मग आता रडणार नाही ना?
हा हा हो, मी लढतो लढतो.
हा काय हो? तू कसा रडतो? खोट खोटं खोटं रडून दाखव, रडून दाखव ना, तू कसा रडतो? रड ना, रड रे,
नाही, नंद गेला, नंद गेला, नंद गेला.
आ रड ना, रडणं गेला. इकडे ये. अलेक्सा कशी करते रे?
बो बो
कशी वास घेते अलेक्सा? कशी?
अशी
अगं बाई, अगं बाई, अशी करते. इतका नौटंकी किडा आहे. अलेक्सा अशी करते, अलेक्सा तशी करते, आणि परम फक्त रडतो, हो ना परम? ठीक आहे चला मग. तुम्हाला एक सांगायचं राहिलंय की उद्या तुम्हाला ब्लॉग येणार नाही, कारण आम्ही चाललोय गावी, म्हणजे माझ्या सासरी. तर तिकडून आल्यावर तुम्हाला ब्लॉग रेग्युलर येतील. बहुतेक एक किंवा दोन दिवस तुम्हाला ब्लॉग येणार नाही, कारण ब्लॉग तर तसं मी शूट करेल, पण वायफाय घरात असल्यामुळे तो काही अपलोड करता येणार नाही. कारण जर एक ब्लॉग अपलोड करायचा म्हटलं तर किती जी बी नेट जाईल. ए अरे दोन मिनटं पमा, शिवाय तो पडला असता आता. शिवाय नको म्हणते मी. हे ना मोठा ते इतका बिंडोक होऊन चाललाय ना माझ्या घरी राहून राहून. ते शाळेत जातात ना तेच बरे राहतात. तर गावाला ब्लॉग अपलोड होणार नाही, कारण किती नेट जाईल एक ब्लॉग अपलोड करायला याचे काही सांगताच येणार नाही, किंवा दोन तीन जी बी तर चाललं जातं. त्यामुळे तुम्हाला एक किंवा दोन दिवस ब्लॉग येणार नाही. आणि याच्यानंतरचे जे ब्लॉग असतील ते गावाकडचे असतील, तर त्यामुळे ते बघायला विसरू नका. आणि खेडेगाव कसं असतं, खेडेगावाचं वातावरण कसं असतं ते सगळं तुम्हाला मी ब्लॉगमध्ये दाखवणार आहे.
काय बोलायचंय का?
पहिले तू बोलली ब्लॉग येणार नाही, आता बोलती ब्लॉग मी दाखवेल.
अरे म्हणजे आता उद्या आणि परवा ब्लॉग येणार नाही, कारण आपण कुठे चाललोय? गावाला. मग तिकडे ब्लॉग अपलोड करणार आहे का मी? नाही. मग तिकडनं
रात्री झोपून तुझा मोबाईल चालवण्याचे
अरे पण मग ब्लॉग अपलोड थोडी होणार आहे. तर मग तर मग तुम्हाला आल्यावर नक्की ब्लॉग अपलोड करेल आणि दाखवेल की गावाकडचं सगळं कसं असतं.
तिकडे रेंज असते ना.
चला तर मग माझी बडबड इथंच थांबवते, खूप सारी बडबड झाली आहे. चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आता दुसरा माकड माझा पळत येणार इकडे, बघा बरं का आता कसा येतो. आणि सबस्क्राईब करा, कसं
अरे तोजी तुक तुक द्या.
सबस्क्राईब करा म्हण.
अरे तोजी तुक द्या.
अरे दरवाजा ठोक दिया. ठीक आहे चला. आणि ज्यांनी कोणी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
आणि आपले कला आणि आपलं bye see you bye see you
Bye, see you, good night.
bye see bye see you bye
परम, एक minute, एक मिनिट.
Good night.
good night.
परम नमस्कार कर, आपण उद्या दिसणार नाही. नमस्कार कर.
नमस्कार, तुमचे स्वागत आहे.
स्वागत नाही आहे आता, बाय बाय गुड नाईट आहे.
नाही, उद्याचा ब्लॉगचा उद्याचा.
<laughs> अच्छा ठीक आहे, बाय.
बाय बाय.
नमस्कार.